सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारच्या सुमारास किनगाव बदनापूर रोडवर भीषण अपघात घडला. या अपघातात पैठण तालुक्यातील तुळजापूर येथील व्यक्ती व मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. याबाबत अधिक माहिती अशी की तुळजापूर येथील रहिवासी रफिक लतीफ आत्तार हे खाजगी कामानिमित्त तुळजापूरहून बदनापूरकडे मोटारसायकलने आपल्या मुलासोबत जात असताना बदनापूर रोडवरून भरधावपणे येणाऱ्या कार क्रमांक M H twenty F P त्र्याऐंशी चौदा या कारने जोराची धडक दिली. या धडकेत सदर व्यक्ती व मुलगा रोडच्या बाजूला फेकला गेला. हा अपघात एवढा भीषण होता की या अपघातामध्ये सदर व्यक्तीच्या पायाचा तुकडा पडून बाजूला झाला व मुलगा गंभीर जखमी झाला. अपघात घडल्यानंतर स्थानिक लोकांनी मदतीचा हात देत जखमींना तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून जखमीवर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.